Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ दे. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होते तशी स्वामींच्या आणि बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा सुंदर आणि नवीन असा ब्लॉग सुरू करत आहोत. तर बघा, आम्ही बसलेलो आहोत एस टी बसमध्ये आणि जसं की बसमध्ये बसल्यानंतर ज्या काही गोष्टी घडतात त्यासाठी आम्ही जे काही गोळ्या वगैरे घेतो, लेमन गोळ्या आपण म्हणतो, तर त्याच आम्ही खात होतो. आणि मी फायनली आम्ही बारामतीमध्ये बसमध्ये बसलो होतो, स्वारगेट बसला आणि उतरलो. आणि उतरल्यानंतरची हालत आमची बघा इतकी बेकार झाली होती अक्षरशः. म्हणजे मला तर अजिबातच सुचतच नव्हतं की काय झालं आहे माझ्यासोबत, काय होतं आहे. कारण मला प्रवासात हल्ली खूप त्रास होता. तुम्ही मागेसुद्धा एखाद्या व्हिडिओमध्ये ऐकलं पण असेल, पाहिलं असेल की मला खूपच त्रास होतो प्रवासामध्ये. म्हणजे अगदी डोकं असं हवा शिरते डोक्यामध्ये, पूर्ण डोकं असं जड जड होतं, अचानक कधी कधी गरगरतं, वोमिटिंगची फिलिंग होते, वोमिटिंग होत नाही. अनिशला खूप साऱ्या उलट्या झाल्या दोन तीन तरी आणि तो पूर्ण पेंगाळून गेला होता. आणि आम्ही इथे स्वारगेट स्टँडवरती उतरल्यानंतर मला तर अक्षरशः असं वाटत होतं आता पुढे जायलाच नको, कारण आता आम्ही निघालो होतो खोपोलीला आणि डायरेक्ट गाडी नसल्यामुळे बारामतीमधून, म्हणजे आहे का नाही माहीत पण नाही आहे, शक्यतो नाहीच आहे, कारण सगळ्या बायपासने जातात. आम्हाला जाणारी गाडी जी लागते खोपोलीसाठी ती म्हणजे जुन्या हायवेने जाणारी. मग आम्ही जास्त वेट करत बसतच नाही, आम्ही स्वारगेट बसने येतो, स्वारगेटला उतरतो आणि मग तिथून दुसऱ्या बसने खोपोलीला जातो. तर मग थोडं बसलो, ह्यांनी मुलांसाठी जी फ्रूट स्टॉलवरून फ्रूट आणले, फ्रूट प्लेट्स आणल्या आणि ते खात होते. मला म्हणजे खूपच हे होत होतं, तर मी म्हटलं मी थोडंसं फ्रेश होऊन येते वॉशरूममधून. तर मग हे सगळे इथे बसले होते, तोपर्यंत मी जाऊन वॉशरूममधून फ्रेश फ्रेश वगैरे होऊन आले. थोडंसं बेटर वाटायला लागलं. जवळजवळ एक दीड तास आम्ही खालीच बसून होतो, आम्ही गाडीसुद्धा चेक केली नाही आहे की नाही, कारण खूपच त्रास होत होता मला. आणि अनिश पण थोडासा फ्रेश झाल्यानंतर मग आम्ही दुसऱ्या बसमध्ये बसलो. तर आम्हाला भेटली होती शहापूर बस. तर त्या बसमधून आता आम्ही निघालेलो खोपोलीला, कारण ती बस जी आहे ती लोणावळा पनवेल या मार्गे जाणार होती आणि जुन्या म्हणजे जुन्या हायवेने जाणार होते. तर आम्हाला फायनली खूपच गर्दी असल्यामुळे ना हे बस भेटली ती लेट आणि मी आम्ही बघितली तर बस फुल झालेली पूर्ण. तुम्ही बघू शकता आम्ही बॅक सीटला होतो. पण असो आत्ता काही त्रास वाटत नव्हता, कारण हायवेला गाडी लागलेली, पण थोडंसं बेटर फील होत होतं. थोडंसं फ्रूट सॅलड खाल्लं होतं थोडं थोडं, तर जास्त नाही, एक दोन तुकडेच खाल्ले.
तुमच्याकडे देते देते की तुमच्याकडे तुमच्याकडे देते की मी, मला नाही येत.
तर एकदा स्वारगेट बसमध्ये बसलो, म्हणजे स्वारगेटमधून ज्या बसमध्ये बसलो आम्ही खोपोलीला जाणाऱ्या, तर तिथून काही आम्हाला त्रास काहीच झाला नाही. अनिशलाही नाही, मलाही नाही. आरूचं आता थोडं थोडं कमीच आलं आहे, तिला इतकं होत नाही कारण ती विंडो सीट अजिबातच सोडत नाही. आणि फायनली बघा इथे आम्ही लोणावळ्यामध्ये बस आतमध्ये गेली स्टँडला आणि मग लोणावळ्यातून बाहेर निघताना म्हटलं थोडंसं तुम्हाला मी लोणावळ्याचा व्ह्यू दाखवावा. तर हा आहे लोणावळा. आणि ना खरं सांगू, जेव्हा खोपोलीला जायचं असतं तेव्हा लोणावळ्यामध्ये बस आली ना की असं वाटतं चला आपण आता आलेलो आहोत आपल्या डेस्टिनेशनला. पण म्हणजे आपण म्हणतो ना एक दायरा असतो एखाद्या ठिकाणाचा की त्या ठिक त्या भागापर्यंत आलं की आपल्याला वाटतं चला आता आपण पोहोचलो, आता काही नाही आहे. आणि त्या भागामध्ये पोहोचल्याचं एक समाधान भेटतं आणि आतून आपल्याला त्या बाउंड्रीपर्यंत गेलं ना की आपल्याला आतून असं फील व्हायला होतं की चला आपण आलो आहे, तर आपण आलो आहे आपल्या डेस्टिनेशनला. तसंच काहीसं मला फील होतं जेव्हा लोणावळ्यामध्ये बस येते, लोणावळ्यातून बाहेर निघत असते म्हणजे जाण्याच्या वेळेने खोपोलीला, तेव्हा असं वाटतं चला आता आपण खोपोलीमध्ये नव्वद टक्के पोहोचल्याचं एक सॅटिस्फॅक्शन असतं ते भेटतं. सेम असतं गावाकडे जाताना जेव्हा साताऱ्यामध्ये बस येते, साताऱ्यात बस आली की असं वाटतं चला आपण कराडमध्ये पोहोचलो जवळजवळ, कारण अंतर हे कमी झालेलं असतं. आणि सातारा ते कराड ते वे जे काही हे असतं ते सेम असतं, ॲटमॉस्फिअर असेल, नेचर काय असेल ते. तसंच लोणावळा ते खोपोली सगळं सेम असतं, वातावरण असेल, तिथलं राहणीमान असेल, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे ते थोडंसं रिलेट होतं आणि एक ती बाँड्री आहे की बाबा चला लोणावळ्यामध्ये आलो की आपण आता पोहोचले. छान असा निसर्गाचा आनंद आस्वाद घेत घेत आम्ही आता निघाले. तुम्ही पण चला आमच्यासोबत.
ओ अनिश कितना अच्छा है.
ते आलं बंदर मामा. ते बघ प्लेन पडलं पडलं आणि स्वतः माकडं आलं. कुठं आहे एवढं माकड आहे?
तो माकड दिसला का बंदर?
बांदर मामा
आता बसलं होतं.
कुठे बसलं बघ.
येत नाही तू नुसतं तिथं बघायचं कट्ट्यावर.
बस.
कबूतर बंदर पण येतो. हो.
मम्मी बंदर. मी ते पहिलं माकड बघितलं ना, ते दोन माकड होते. ती का नाही एक माकड ना त्याच्यात खालत.
व्ह्यू छान आहे.
तर फायनली बघा घाटामधून सगळे छान असे दृश्य पाहत, पण ह्यावेळेस नाही एवढं असं काही दिसलं नाही, कारण आपण आम्ही अपोजिट साईडला बसलो होतो. त्या ज्या दुसऱ्या साईडला जर बसलो असतो ना बसच्या, तिथून फुल व्ह्यू आम्हाला पूर्ण घाटातून शूट करता आला असता खोपोलीचा. पण कोइन्सिडन्सली म्हणजे आम्ही तिकडे नव्हतो, असो आम्ही इकडे होतो दुसऱ्या साईडला. तर फायनली आम्ही पोहोचलो खोपोली बस स्थानकावरती आणि इथे आल्यानंतर मग थोडंसं रिलॅक्स झाले मी पण. पण आता नाहीच काही त्रासच झाला नव्हता, पण प्रवासाचा खूप थर थकवा, ताणतणाव आला होता आणि मुलांना थोडंसं हे झालेलं, त्यामुळे मग ते इथे एक खोपोली बस स्टँडजवळच ज्यूसचं दुकान आहे जे उसाच्या रसाचं, तर मुलांनी तिथे ज्यूस वगैरे पिला आणि मग आता आम्ही फायनली रिक्षात बसून घरच्या दिशेने रवाना झालेलो आहोत. आता ही रिक्षात बसल्यानंतरची फिलिंग ती काही वेगळीच असते. तर ही जी प्रत्येक महिला माहेरी जाताना फील करू शकते की आपण आपल्या स्टॉपवर आल्यानंतर अगदी जवळ जेव्हा आपण घराच्या दिशेने जात असतो, ते जे काही फिलिंग्स असतात, ज्या काही भावना असतात, त्या एका स्त्रीला नक्कीच जाणवू शकतात. तर तुम्ही किती रिलेट कर करता आहात या माझ्या फिलिंग्सशी, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माहेरी जाण्याचा जो काही आनंद असतो, अगदी कितीही दिवसातून जाऊ दे, तो सेमच असतो. कारण सासरी कितीही सोन्याचा घास भेटला तरी माहेरच्या त्या दोन दिवसांसाठी प्रत्येक स्त्रीचं मन हे व्याकुळ होत असतं, ते खरं आहे. तर असा होता आजचा फायनली व्हिडिओ. शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण त्याचा खूप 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 मला गरज आहे. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आता आमच्या घरी. तर भेटू लवकरच उद्याच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय.